राम राम मंडळी, आत्मा मालिक राम कृष्ण हरी. ओम गुरुदेव सर्वांना. प्रथमतः पांडुरंग परमात्म्याला वंदन करून सद्गुरू विश्वात्मक माऊली आणि अखंड विश्वातील सर्व साधू संत व वारकरी संप्रदायाला नतमस्तक होऊन आजच्या 48व्या भागाला प्रारंभ करत आहे. जय हरी. Sparsh Parisacha या धार्मिक यूट्यूब चॅनलमध्ये मी सद्गुरू भक्त कांचन आपणा सर्वांचे स्वागत करत आहे. व्हिडिओला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब करून कमेंट करत चला. जय हरी. आजचा आपला विषय आहे, हेचि दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. हेचि दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी. जगद्गुरु तुकोबारायांचा अतिशय सुंदर असा हा अभंग आहे. तुकोबाराय म्हणतात, देवा हेच दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. देवा तुझं नाम संकीर्तन आयुष्यामध्ये सतत घडावे, प्रत्येक क्षणाला घडावे. एकही क्षण देवा मी तुला विसरलो नाही पाहिजे. तुझं नाम संकीर्तन हेच मी माझ्या आयुष्यात जोडलेले धन आहे. पहा, हेच दान देगा देवा. कोणतं दान देगा देवा? तर तुकोबाराय म्हणतात की देवा तुझं नाम संकीर्तन हे माझ्या हातून घडणं हेच मी आयुष्यात जोडलेलं धन आहे. मग आपण कोणतं धन जोडण्यात यशस्वी झालो तर देवाची आठवण येते, आणि संत कोणतं धन जोडल्यानंतर आनंदी होतात हे पहा. इथे अर्थ व्यवहारिक धन नसून पारमार्थिक जे भक्ताचे देवाशी जोडलेले नाते आहे त्यालाच धन असे तुकोबारायांनी म्हटलेलं आहे. तुकोबाराय देवाला म्हणतात, देवा जर तुम्ही मला काही देऊ इच्छित असाल, जर तुम्ही मला काही देऊ इच्छित असाल तर फक्त मला तुझा विसर कधी पडू नये, हेच दान दे, हेच वरदान दे, हीच कृपा माझ्यावर करा. अहो कोण म्हणतोय? जो जगतजिता परमात्मा, विश्वाचा परमात्मा आलिंगन देतोय ज्या भक्ताला, ज्या संतांना, ते संत म्हणतायत की देवा आम्हाला तुमचा विसर पडला नाही पाहिजे, मला यापेक्षा दुसरं काही नको बरं.
मला तुझी मुक्ती अथवा धनसंपदा नको आहे देवा, फक्त मला देव देव आणि देवच पाहिजे. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा मी देवाचा, देव माझा आणि मी देवाचा, इतकंच मला पाहिजे आणि हे दान मला भगवंता दे. असे कोण म्हणतायत? जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात. बंधनापासून उकलल्या गाठी, देता आली मिठी सावकाश. अहो, जो प्रभू परमात्मा या संत तुकोबारायांना आलिंगन देतोय, सदैव आलिंगन देतोय, तेच तुकोबाराय देवाला म्हणतात, देवा हेच दान दे की तुझा विसर नाही पडला पाहिजे. पहा भक्तजनो, आणि विचार करा आपण कुठे आहोत या भक्तीच्या. जय हरी. आपण देवाकडे काय काय मागतो हे तर कधीतरी आपण विसरूनच जातो की आज देवाकडे काय मागितले, काल काय मागितले आणि उद्या काय मागणार आहोत. आपण फक्त मागतच असतो. कळेल हे तैसे गाईन मी तुझ, कळेल हे तैसे गाईन मी तुझ, जनासवे काज काय माझे, करीन मी स्तुती आपुले आवडी. महाराज म्हणतात, हे देवा करीन मी स्तुती आपुले आवडी, जैसा माझ्या गोडी वाटे देवा. म्हणजे देवा जैसा माझ्या गोडी वाटे जीवा, माझ्या जीवाला जो आनंद आहे ना त्या आनंदात मला राहू दे. देवा तुझ्या स्मरणात मी इतका रंगून जातो, इतका रंगून जाईल की तुझ्या आवडीचे गोडवे गाऊनच माझ्या जीवाला सुख, आनंद, गोडी, प्रेम वाटेल बरं. भक्तजन हो, आपल्याला मानवी देह लाभलाय हेच आपलं भाग्य आणि परमभाग्य आहे, हेच आधी लक्षात घेतले पाहिजे. जन्म झाल्यानंतर पहिल्या श्वासापासून ते अखेरच्या श्वासापर्यंत या देहाच्या ज्या असंख्य गरजा आहेत त्याची पूर्तता या प्रभू परमात्म्याने, देवाने आपण न मागताच केलेली आहे. अन्न, वस्त्र, निवारा याची सोय केलेली आहे. मग तरीही माणूस सकाळी देवपूजा करताना अथवा एखाद्या देवळात मंदिरात गेल्यानंतर कधीही कुठेही देवाकडे फक्त मागतच असतो. ज्या गोष्टींची गरज आहे त्या गोष्टी तर मागितल्या जातातच, परंतु ज्या गोष्टींची गरज नाही त्या गोष्टीसुद्धा मागितल्या जातात. आणि म्हणून संतांचं हे वचन आपण लक्षात घ्यावं की संत कसे जीवन जगले, आयुष्यात काय केलं अनमोल आयुष्यात, आणि आपण काय करतोय, आपण काय करायला पाहिजे, या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. पहा, भक्ताला देव जरी भेटला तरी काय मागावे आणि काय मागू नये याची जाण भक्ती मनापासून नसेल तर साधकाला होत नाही. ते ज्ञान पैगा बरवे जरी मनी अति अनावे तरी संताया भजावे सर्वस्वेची. जीवन कसं जगावं हे संतांकडून शिकलं पाहिजे. ज्या गोष्टीची गरज नाही त्या गोष्टी पण सतत मागत राहतो. म्हणजे बऱ्याच अंशी सामान्य माणूस हा फक्त मागण्यासाठी देवळात जातो की काय असा प्रश्न आपल्याला पडतो आणि मागणारालाही पडतो. पण त्यात मात्र सुख नाही आहे बरं. एक छोटासा दृष्टांत आहे, यावरून आपल्या लक्षात येईल दृष्टांतावरून की आपण काय करावे आणि काय करू नये. पहा, एका गावामध्ये छोट्याशा गावामधली ही घटना आहे, गोष्ट आहे. एका गावामध्ये दोन चुलत भाऊ असतात. एकाचं नाव मानाजी आणि दुसऱ्याचं नाव धनाजी. मानाजी आणि धनाजी हे सख्खे चुलत भाऊ असतात. सदैव डोक्यामध्ये एकमेकांची स्पर्धा, मत्सर आणि त्याच्यापेक्षा मी कसा मोठा होईल, मला कसं लोक चांगली म्हणतील, याच्यामध्येच दोघांची मानसिकता अडकलेली होती. मानाजीने जर विहीर खणली तर धनाजी काही दिवसातच विहीर तयार करणार हे ठरलेलं. मानाजीनं जर गावामध्ये एखादा कार्यक्रम आणला तर धनाजी त्यापेक्षा मोठा कार्यक्रम आणणार. मानाजीनं जर दरवाजा घरासमोर गाडी उभी केली चारचाकी तर धनाजी काय मागे राहणारा नव्हता. लक्षात घ्या, मानाजी आणि धनाजी याच्यात आपण पण आहोत काय याचा विचार करा. मग एकदा मानाजी मात्र तपश्चर्येसाठी वनात गेला आणि त्याला असं वाटलं की आता देवाची भक्ती करावी आणि देवाकडं काहीतरी मागावं. आणि धनाजीला हे समजल्याबरोबर त्यानं सुद्धा आपला मोर्चा मानाजी ज्या वनात गेला होता त्याच दिशेनं वळवला आणि मानाजी तपश्चर्या करत होता तशीच खडतर तपश्चर्या धनाजी करू लागला. पायावर उभं राहून काय, ध्यान करून काय, चिंतन करून काय, झाडांची पानं अंथरून त्याच्यावर बसून फक्त फलाहार घेऊन अशी तपश्चर्या रानामध्ये अरण्यामध्ये सुरू झाली. परंतु त्या तपश्चर्येमध्ये सुद्धा काय होतं, स्पर्धा आणि द्वेष होता. एक उभा राहिला की दुसरा तसा करायचा, एकानं ह्या देवाचं नाम घेतलं की दुसराही तसाच करायचा.
आणि खूप दिवसांनी देव प्रसन्न झाला बरं. खरं तर अशा तपाने किंवा द्वेषभक्तीनं देव कधीही प्रसन्न होत नाही, परंतु इथे दृष्टांतामधील देव प्रसन्न झाला. देवाने दोघांनाही समोर बोलावले आणि विचारले, सांगितले की मी तुम्हाला प्रसन्न आहे, तुम्हाला काय वरदान देऊ सांगा बरे, मी तुम्हाला वरदान देऊ इच्छितो. परंतु लक्षात ठेवा की जो प्रथम मागेल ना त्याला त्याच्या दुप्पट दुसऱ्याला मिळेल. लक्षात घ्या, जो प्रथम वरदान मागेल त्याच्या दुप्पट दुसऱ्याला वरदान मिळेल. म्हणजे तुमच्यातील एकाने जर प्रथम 1000 सुवर्ण मुद्रा मागितल्या की दुसऱ्याला सुद्धा न मागता 2000 सुवर्ण मुद्रा प्राप्त होतील, हे लक्षात घ्या. बराच वेळ कोणी काहीच मागेना. दोघेही मनात म्हणू लागले की मी आधी मागितले तर त्याला जास्त मिळेल, मी आधी मागितले तर त्याला जास्त मिळेल. अखेरीस देवाने म्हटले की मी आता निघून जात आहे, तुमचं मागणं राहू द्या, तुमची भक्ती चालू द्या. आणि मग न राहून दोघांपैकी एक म्हणाला, हे देवा माझा एक डोळा जाऊ दे, माझा एक डोळा आंधळा कर. प्रथमच मागणाऱ्याचा एक डोळा देवाच्या वरदानाच्या नियमानुसार गेला, तो एका डोळ्यानं आंधळा झाला आणि आपोआपच दुसरा भाऊसुद्धा दोन्ही डोळ्यानं आंधळा झाला. दृष्टांत संपला. यातून लक्षात घ्या की आपण जर दुसऱ्याचं वाईट चितलं तर आपलंसुद्धा वाईट होतं. आपण अज्ञानाने भक्ती केली तर देव भेटून सुद्धा जीवनात काही बदल आणि फरक झाला का यांच्या, धनाजीच्या आणि मनाजीच्या? मग यावरून लक्षात घ्या की आपल्या जीवनामध्ये सुद्धा आपण काय करायला पाहिजे आणि देवाकडे काय मागायला पाहिजे. हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा. अहो भगवंताकडे एकच दान मागा, जे शाश्वत आहे, जे सत्य आहे, जे जीवाच्या अंतापर्यंत टिकणार आहे तेच मागा. म्हणजेच लक्षात घ्या भक्तजन हो, अज्ञानी, प्रमादी, आळशी, दुर्गुणांचा अर्क असलेल्या तमोगुण प्रधान जीवनाच्या जीवाला या मागणीचा काहीही उपयोग होणार नाही. वाढावे संतान, घरी व्हावे धनधान्य, या त्रिगुणातील सत्वगुण हा श्रेष्ठ करा.
सज्जनता अंगीभूत असावी, कोणाला त्रास होणार नाही असे जीवन जगण्याचा आपण जर प्रयत्न केला तर ते परोपकारी जीवन होतं. आणि त्या जीवनामधील मागणं हे संतांच्या आशीर्वादानं मागणं, मग आपल्याला ईश्वराची प्राप्ती होऊ शकते आणि ते मागणं आपल्याला शाश्वत आणि सत्य आपल्याजवळ आनंद निर्माण करतं. पहा, त्रिगुण सार निर्गुण हे सार, सारा सार विचार हरिपाठ. त्रिगुण सार निर्गुण हे सार, सारा सार विचार हरिपाठ. भगवंतासाठीच भगवंताकडे जायचे, भगवंतासाठी जगायचे आणि भगवंताची भक्ती अविरत व्हावी म्हणून भगवंताकडे मागणं मागायचे. हे आपल्याला हरिपाठातून ज्ञानोबाराय सांगतात. हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे. तैसा मी वाचूनी काही अनेक गोमटेच नाही, मजची नाम नाही जिनिया ठेविले. ज्ञानेश्वरीमध्ये अध्याय 9 मधील ओवी 336वी आहे ही. त्याचप्रमाणे देवाशिवाय दुसरे काही ज्यांना चांगले वाटत नाही आणि पहा ज्यांनी आपल्या जगण्यातच ईश्वर ठेवलेला आहे, ईश्वराधीन जीवन आहे, ज्यांना माझ्याकरिता जगण्यातच आपल्या जीविताची सार्थकता वाटते, या पवित्र प्रामाणिक परमार्थाच्या पार्श्वभूमीवरच तुकोबाराय विनवणी करतात, अभंगवाणी करतात की हेच दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. कोणाजवळ मागायचे, काय मागायचे? बुद्धीत विवेकाचा प्रकाश पडतो, ती बुद्धी सामान्य बुद्धी आपल्याजवळ निर्माण झाली पाहिजे, सद्बुद्धीत परिवर्तन झालं पाहिजे. संत मागत नाहीत हे जेवढे सत्य आहे तेवढेच ते मागितल्याशिवाय राहत नाही हेही सत्य आहे. परंतु त्यांच्या मागणीतून फक्त देवच असतो आणि समाजाचं कल्याण असतं. आणि आपल्या मागणीतून काय असतं ते आपल्यालाच समजत नाही. जे प्राणिया कामी भरू देहाची वरी आदरू, म्हणून पडिला विसरू आत्मबोधाचा. आपल्याला आत्मबोधाचा, आत्मा मालिकचा विसर पडलेला आहे. तो विसर जर विसरून आपण ईश्वराजवळ संतांच्या कृपेने गेलो तर मग आपल्याला आपल्या जीवनात भक्ती प्रेम नेनवे आणि का पंडित वाचका ज्ञानियाशी, मग रामनामी उपजे आवडी, सुख घडोघडी वाढू लागे, याचा आपल्याला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून महाराज म्हणतात, तुकोबाराय म्हणतात, हेच दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. नामाचा सुद्धा आपल्याला विसर नाही झाला पाहिजे बरं.
आमचे स्मरण म्हणजे वेळोवेळीचे दान मागणे आहे असे महाराज म्हणतात. रोजच विसर आहे व विसर न व्हावा म्हणजे देवाचा आम्हाला विसर पडू नये हेच आमचे मागणे मोठे आहे. कारण हे देवा, तुझे जितके गुणगान मी गाऊ तितके प्रेम तुझ्याप्रती माझ्या अंतरंगात आणि हृदयात वाढत आहे, द्विगुणित होत आहे. मनाला हृदयाला खऱ्या शांतमय प्रेममय जीवनाचा स्वानुभव येत आहे. आयुष्य सुखाचे समाधानाचे वाटत आहे. म्हणून देवा तुझा विसर न व्हावा हेच मागणे मी निरंतर मागत आहे आणि हेच मागणे मला देण्याची कृपा देवाने करावी, भगवंताने करावी, ह्या परमात्मा शक्तीने करावी असे शाश्वत मागणे महाराज देवाकडे मागत आहेत. म्हणजे जगद्गुरु तुकोबाराय देवाकडे मागत आहेत. आजचे सार आहे भक्तजन हो, या नश्वर जीवनात आपण देवाची खरंच मनापासून भक्ती करतो का आणि देवाकडे काय मागतो, काय मागावे म्हणजे जीवन सार्थकी होईल हेच लक्षात घ्यावे. जय हरी. धन्यवाद. Sparsh Parisacha या धार्मिक व्हिडिओला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब करून आपण व्हिडिओ कुठून ऐकत आहात नक्की सांगा, प्रेरणा मिळेल. सर्व सदस्य भक्तांना कोटी कोटी प्रणाम. आत्मा मालिक कृष्णम वंदे जगद्गुरु. जय शिवराय. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.